बघू शकता तुम्ही, बापरे बापरे, भरपूर डोलस गेला, डोलस गेला. बघू शकता, त्याला ते दात मोडले तर दात. तर बघू शकता मित्रांनो, ते मस्त आहे आणि एकदम मोठा आहे. तर या साईडला बघू शकता, शिनूल एकदम गाडलं आहे. आणि या साईडला आपला मस्त चिकन शिजत आहे. मित्रांनो बघू शकता, या साईडला आता आपली जी मासली आहे ती फ्राय करायची घेतले. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण चाललोय ते म्हणजे आमचं जे आयलंड आहे त्याच्यावर मासे पकडण्यासाठी आपण जात आहोत. तर नक्कीच एक चांगली मजा या व्हिडिओमध्ये येईल तुम्हाला. तुम्ही बघू शकता, आपण ही जी लहान बोट आहे ती घेऊन जाणार आहोत. तर आता आपण सर्वजण याच्यावर जाणार आहोत आणि आपल्यासोबत तुम्ही मंडळी बघू शकता, किती मंडळी आहे इथं. तर मित्रांनो, तुम्ही आता ह्या बघू शकता, आमच्या इथल्या अशा प्रकारच्या मोठ्या बोटी असतात. आता याच्यावर आपल्याला काही सामान घ्यायचं आहे मासे पकडण्यासाठी. अशा प्रकारचे दांडे घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्या साईडला जायचं आहे. तर ही मोठी बोट जी आपली समुद्रात जाते ही बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आमचा गाव बघू शकता, संपूर्ण डोंगरावर असलेला आमचा गाव. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा जो आपल्या समोर ब्लॅक लाईन दिसते हा संपूर्णपणे आयलंड आहे आणि हा खूप मोठा आहे. तर आता आपण याच्यावरच जाणार आहोत आणि याच्या अगोदर देखील या आयलंडवरचे दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तर तुम्ही बघू शकता. आणि आज आपल्यासोबत आहे ती म्हणजे अँग्री बर्ड्स कंपनी, त्यांच्यासोबत आज आपण फिशिंगला आलो. तर चांगली मजा या व्हिडिओमध्ये तुम्हाला येईल. कंपनी भरपूर मोठी आहे, छोटे छोटे पानवासनी भरलेली.
तर मित्रांनो, इथं मासली उडत आहे, आपण आले आहोत. बोयमावर भरपूर आहे, पिलसे, आम्ही डोलस म्हणतो त्याला. आता बघू शकता आपण पोहोचलो त्या आयलंडवर, किती मोठा आयलंड आहे बघू शकता. तरी हा आता म्हणजे भरती चालू झाली म्हणून बराचसा तो मिटला आहे. आणि समोर तुम्ही वसई सुरूची बघू शकता, या साईडला नायगाव आणि पक्षी बघू शकता मित्रांनो, हे याच्यावर येत असतात. आणि हे या साईडला पण बघा, हे तर आम्हाला बघायलाच भेटतं. आणि या साईडला बघा किती बगले बसले आहेत. तर असे व्ह्यू आम्हाला नेहमी नेहमी बघायला भेटतात आम्हाला. तर मित्रांनो बघू शकता या साईडला आता आपली जी बोट आहे ती इथं दामायची घेतली. आणि या साईडला आपली मंडळी बघू शकता, संपूर्ण आयलंड बघू शकता किती मोठा आहे. तरी बराचसा पैकी आता म्हणजे समुद्राच्या आत गेला आहे. जेव्हा संपूर्ण समुद्राचं पाणी सुकलं जातं तेव्हा हा भरपूर मोठा असतो, अजून यापेक्षा डबल असतो. तर आज नक्कीच चांगली मजा येईल या व्हिडिओमध्ये, तर बघत राहा. तर मित्रांनो आता आपली आपली जाली बघू शकता, याला डिस्को जाली म्हणतात. आणि एक जाली आपली त्या साईडला देखील चालली आहे, तर तिथे देखील नंतर जाऊ. पहिला या जालीचा बघू. आता ही आपण तिथे या जालीने मासली पकडणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता आता एक पदर घेऊन आपला एक माणूस असा चालला या साईडीतून, म्हणजे तो असा असा करत या साईडपर्यंत आणि ते तो उचलतील. तर तुम्ही बघू शकता कॅमेरा आहेत आमचे मोठे बंधू. आणि या साईडून आपली बघा आपल्याला अशा पद्धतीने सोडावं लागतं. तर मित्रांनो बघू शकता आता संपूर्णपणे आपल्या आता झोला मारून झालेला आहे. काही जण मध्ये देखील गेलेले आहेत.
या साईडला एक छोटी मासली लागली आहे. तर या साईडला एक लागलेली आहे. पहिल्या पहिल्याला जास्त आले नाही, दोनच आलेत वाटतं. तर मित्रांनो, आता आपल्याला त्या साईडला मासळी मिळत नाही, म्हणून आपण फक्त आपली जाल्याही अशा दोन्ही बाजूने आपण फक्त ताणून ठेवले, जेणेकरून येण्या जाणारी मासलीमध्ये अडकते. तर आता बघूया आपण, लागले मासली इथे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, इथे पण मासली लागले, त्या साईडला पण लागले. या साईडला मासली लागले, बघू शकता. आता मुलांनी काढायची घेतले, दाखव दाखव. तरी बघा लहान साईज आहे. या साईडला पण आहे, दाखवतो. बघू शकता इथे आमची लहान लहान मंडळी. आणि या साईडला बघा भोंडा पकडलाय, बघू शकता. ही चांगली साईज आहे.
अरे या नाटून टाकले नाही ते कुठं रिकामी भाऊ तो सांगितलं टाक बघ, तुला काय करते असं होतं तो जाऊन.
तर बघू शकता, दिसत नाही अजून, आहेत बरेच आहेत, 10-15 पीस आहेत. तर या साईडला देखील लागलेल्या बघू शकता तुम्ही. बोय मावरा आहे, शेख मावरा.
मी पावसाने कारच चिकन. अरे त्याच्यापासून जमाना.
काय
हे बघ, इथे पण एक लागलाय, हे मीडियम साईज आहे. तर बघू शकता आपली लहान लहान मंडळी, मोठी मंडळी त्या साईडला आहे. आपण आता तिथून आलो, तिथे भेटत नव्हतं आपल्याला, म्हणून इथे आलो आपण, कारण या साईडला लागत होती मासले, पण इथे लहान मासले आहे.
तर बघूया सगळं या साईडला देखील लागलेलं आहे. तर बघूया या साईडला आपल्याला टोनी मासा लागलेला आहे.
आतमध्ये नाही अण्णा दिला वाटतं. हा नाहीला.
बघू शकता त्याला ते दात मोडले का दात.
तवर बिजी पण नाही तो.
तर बघू शकता किती मोठा आहे. तर मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये चांगली मासली लागल्यात, कारण हा चांगल्या जागेवर झोला बसलाय. तर बघूया याच्यामध्ये किती मासली लागली आहे. आपली जी जाली आहे ती एक बोट आहे, मधून काही एक मासली मोठी मासली लागत नाही त्याला. ही मध्यम साईजची मासली आहे तीच लागते. बघूया आता किती मासली लागले. बघू शकता भरपूर लहान लहान मासली लागलेली आहे, मीडियम साईजची आहे. हो इथे बघू शकता तुम्ही. बापरे बापरे, भरपूर डोलस गेला, डोलस गेला.
चालेल चालेल.
आपल्या एका आमटाची समज दोन आमटं होतील एवढी लागलेली आहेत.
ये बिल्लो.
बघू शकता तुम्ही.
विजय बघ.
या साईडला देखील भरपूर लागले, एका ठिकाणी 4-4 5-5 लागलेले आहेत. हे बघा पोबत तो
तुम्ही बघू शकता आपले मासे आलेले आहे. आपले बोटीचे मांडेकर म्हणजे केवी ऋतू यांनी आपल्याला टाकण्यासाठी बोललो होतो.
या साईडला पण काढलेले आहे.
शिंदे.
बघू शकता. तर बघू शकता.
हो नको ऐसाच घ्या.
तर इथे बघू शकता एक चांगली मासली आली आहे, सोयरा बोंबील. तुमच्या इथे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण मासली पकडले, याच्यानंतर आपल्याला फ्राय करायला देखील जायचं आहे. नावसूल.
तर बघू शकता मित्रांनो, ती मस्त आहे आणि एकदम मोठा आहे. तर या साईडला बघू शकता शिनूल एकदम गाडलं आहे.
गाईस बघू शकता तुम्ही हे.
आणि या साईडला आपली जाली टाकली आहे, या साईडला पोहत आहेत. तर या साईडला बघू शकता खड्डे करून स्वतःचेच पाय काढत आहेत.
माझ्यावर किती भाऊ?
तर बघू शकता अशी आमची जोरीला. बघूया कोण निघते पहिला. तर बघू शकता या साईडला आता आपली जेवणाची तयारी चालू झाली आहे.
अरे गजरा काय आई?
चिकन साफ करायचं घेतलंय. या साईडला आपले भाजी कापायची घेतले
और दे.
आणि या साईडला मासली साफ करायची घेतले. बाकी अजून
आमचे मटन कापणार रायने लितूर.
असलीम काका.
बेंडल बेंडल टू.
बेंडल टू, बेंडल.
गावातले बेंडल टू.
बेंडल बेंडलचा डुप्लिकेट.
आणि संकल्प नागवाचे.
तर बघू शकता ही मासली आहे जी आपण आताच पकडले. तर आता ती साफ करायची घेतली या साईडला.
हो, व्हिडिओ मध्ये जा.
तर मित्रांनो बघू शकता या साईडला आपलं चिकन होत आहे आणि आपले शेफ डेंजर पाटील या साईडला बघू शकता. आपल्या त्या साईडला अजून मासली साफ होत आहे आणि या साईडला पोहत आहेत. आपले खूप बघू शकता. आणि या साईडला आपला मस्त चिकन शिजत आहे. ओके, टाका तुम्ही. तर बघू शकता आता आपले ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे घेतले आहेत. आपण खिचडी बनवतोय बिर्याणी टाईप.
तर मित्रांनो, या साईडनं आपली जी मासली ती फ्राय करण्यासाठी आता रेडी होत आहे, बघू शकता. त्याच्यात मिरच्या आणि लसूण वाटल्या टाकल्या, त्याच्यानंतर हल्दी, हा. त्याच्यानंतर आपली कोली मसाला.
काल्याला सांग, मला काय सांगते?
हो, मिठे घे, मिठे घे.
आणि मीठ टाकायला लागेल आपल्या याच्यामध्ये.
हे जास्ती ताईचं बारीक बारीक नको जास्ती.
अक्का चमचा घे. हा. बस बस बस, भिजू नको.
याव कट मारायला पाहिजे होते, पटापट पटापट जाईल.
या साईडला बघू शकता आपला बर्फ.
बर्फाचं निवलं ना.
आपण आपला पाणी थंड करायला आता- चुपारो.
अरे तो.
आपला पाणी थंड करायला आता आपण बर्फ करतोय. तर मित्रांनो, बघू शकता, या साईडला आता आपली जी मासली आहे ती फ्राय करायची घेतले. आणि या साईडला आपली बिर्याणी झालेली आहे. थावला कर, थावला का, थावला का नाही का? बघू शकता. आणि या साईडला आपली मासली फ्राय करायची घेतले. तर मित्रांनो, बघू शकता, आपली आता जी खिचडी आहे आता सर्व करायची घेतले. अशा प्रकारचे थावले असतात, ज्याच्यामध्ये एकामध्ये 4 ते 5 जण बसतील. आपण चिकन खिचडी बनवले, बिर्याणी पण म्हणू शकता. आणि या साईडला आपली मासली फ्राय होते.
पहिला उठेल तो.
तर मित्रांनो, आता सर्व आपली जेवायला बसलेत मंडळी, बघू शकता. बघा, एका थावल्यात असे चकचक मासली फ्राय. या साईडला सुद्धा बसलेले आहेत लहान मंडळी, त्यासमोर कॅमेरा सुद्धा आहे. या साईडला सुद्धा बसलेले आहेत.
एक नंबर.
आणि डेंजर पाटील बघू शकता.
हो, येस ना बघा.